ओम नमः शिवाय. मनाचे श्लोक 7 ते 17 लिहिणे नित्यम. शिरीष पटवर्धन सविनय सादर, 12 मे 2025. आनंद, प्रसन्नता, समाधान, संतोष हेच खरंखुरं जीवन आहे आणि त्यासाठी मानसिक बैठक, जडणघडण अत्यंत महत्त्वाची आहे. त्यासाठी मनाचे श्लोक नित्यनेमाने थोडेफार का होईना लिहिणे याचा 100% फायदा होतो. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. गेले काही वर्ष दर आठवड्याला मी 205 मनाचे श्लोक लिहित असतो आणि त्याचा भरपूर फायदा दृढता होण्याच्या दृष्टीने, निश्चय होण्याच्या दृष्टीने मला 100% झाला. हे काम पूर्वीपासून सुरू आहे. मी सांगतो ह्यात काही फार नवीन नाही आहे. हा एक छोटासा खारीचा वाटा आहे. सुरुवातीला 7 ते 17 श्लोक लिहून सुरू करा. एकदा सुरू केल्यावर जेव्हा आपण एखादा श्लोक लिहितो तेव्हा आपल्या मनात वेगवेगळ्या कल्पना येतात. त्याचप्रमाणे लिहिण्याने, आता लिहायची सवयच सुटत चालली आहे, तर लिहिण्याने एक प्रकारचं जो आपलं मज्जातंतूंचं जाळं आहे तेही सक्षम होतं आणि वेळ सत्कारणी लागतो. किमान पक्षी ह्या 15-20 मिनटात तरी आपल्या डोक्यात फक्त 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 आणि फक्त चांगलेच विचार राहतात. श्रीराम. यातील 13 ते 17 नंबरचे जे श्लोक आहेत त्यातून मरणाचे भय जे आहे ते निघून जाण्यास खूप मदत होते. श्लोक 7 ते 12मध्ये सदाचाराचा भाग आहे. त्यात विवेक, नीती आणि मुमुक्षा याचा खोलवर विचार केला गेला आहे. या श्लोकांचा अर्थ समजून घेताना आपल्याला वेगवेगळ्या निरूपणकारांचे विचार खूप उपयोगी पडतात. माझ्यासाठी SK कुलकर्ण्यांचे निरूपण, स्वामी वरदानंदांचे निरूपण हे खूप उपयुक्त ठरले आहे. आपणसुद्धा ह्या निरूपणाचे वाचन जरूर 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 करावे. श्रीराम. दर गुरुवारी पुणे येथे 11 ते 1मध्ये प्रसन्न गर्भधारणा व बाळंतपण याच्या विनामूल्य सेवेचा लाभ जरूर घ्या व इतरांनाही सांगा. आणि शेवटी नेहमीप्रमाणे नाहम करता हरी करता हरी करता ही केवलम. हरिओम तत्सत. ईश्वर अर्पणम अस्तु. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम.